सर्वप्रथम महाराष्ट्र आधार सेना मेळावाच्या या कार्यक्रमाचा औचित्य साधून आपण सर्वजण साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करतात खरं तर जयंती कशी साजरी होते हे आपल्याला माहित आहे पण त्या प्रथा परंपरेला हजार देऊ पासून या ठिकाणी थोरातजीने आपल्या या सर्व प्रथा परंपरा बाजूला सारल्या आणि समाजामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या प्रत्येकाचा गौरव झाला पाहिजे या भावनेतून हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय आज, होतो आज व्यासपीठावर सर्व मान्यवर बसलेले मी त्या सर्वांची क्षमा मागतो कारण मला आज जरा बोलायला त्रास होतोय पण माझ्या आईचं नाव घेतल्याशिवाय हो हा कार्यक्रम पूर्ण होऊ शकत नाही श्रीमती गयाबाई तिला जीजी म्हणतो आज प्रामुख्याने इथे उपस्थित आहेत अण्णाभाऊ साठेंच्या वर बोलायचं झालं तर अडीच तीन तासाच भाषण मी करू शकतो पण आज एकूण आत्ताच्या एकशे चौवेचाळीस गाव जाऊन त्यामुळं करावी एकशे चौवेचाळीस गावात त्यांना जो अनुभव आला तो बीड जिल्ह्याच्या अनेक जिल्ह्याच्या प्रत्येक गावागावावरती अनुभव आलेला आहे मी तर म्हणेल की आपण सुद्धा आपले आपले महापुरुष बांधून घेतले छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणली की फक्त मराठा समाधानी करायची परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणलं की ती फक्त मागासवर्गीय समाधानी करायची महात्मा फुलेंची जयंती ही फक्त माळी समाज भगवान बाबांची जयंती फक्त वंदारी समाजाने करायची मी तुम्हा सगळ्यांना एक प्रश्न विचारतो व्यास पिताबराणी समोरच्यांना सुद्धा राव छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य फक्त मराठा समाजासाठी उभं केलं नव्हतं तर 18 पगड जाती धर्मासाठी परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान या देशाला दिलं ते संविधान फक्त मागासवर्गीय समाजातून थांबवत साहित्यातून उपाशी माणसाची व्यथा खऱ्या अर्थानं कुणी मांडली लिहिली ती अण्णाभाऊ साठेंनी ज्यांची जयंती आपण आज साजरी करतोय उपाशी माणूस फक्त मातन नव्हता शिक्षणाची चळवळ उभी केली त्या शिक्षणाच्या चळवळीत फक्त माळी समाज शिकला असा भाग नाही भगवान बाबांनी आज्ञात शिक्षणाची सांगड घातली त्या अध्यात्म आणि शिक्षण फक्त वंदारी समाजापुरतं नव्हतं म्हणून माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे मधल्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यातच नाही तर अनेक ठिकाणी सामाजिक क्षमता उरली नाही या बीड जिल्ह्यामध्ये पोलिसाला स्वतःच आडनाव लावता येत नसते तशी सामाजिक समता आहे का सांगा सर्वांनी पुढे येऊन माग जे घडलं ते पुन्हा सरळ करायची वेळ आलेली आहे आपण ज्या मागण्या या ठिकाणी केल्या पुढची सगळी जबाबदारी माझी तुमच्या लढायची सुद्धा शासनासमोर प्रश्न मांडायचे सुद्धा आणि शासनाकडून प्रश्न सोडून घेण्याची सुद्धा आणि तिथून पुढच्या जयंतीची जबाबदारी मी घेतो आणि असंच पुढे काम शुभेच्छा देतो ज्या मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे माझ्या नंतर ते होणार आहे त्या सत्कार मूर्तींच अभिनंदन करतो थांबतो धन्यवाद जय जय महाराज